नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्यापैकीच एका मैत्रिणीचा प्रश्न आहे. आज त्या प्रश्नाचं उत्तर घेऊन तुमच्यासमोर आलेली आहे. प्रश्न आहे, गर्भपिशवीवर सूज आहे, मग पोटाचा आकार खूप दिसतो आणि मग यावरती काही उपाय आहे का? तर कधीच घरगुती उपायांवरती एकतर जे काही आजकाल यूट्यूबवर वगैरे वेगवेगळे व्हिडिओज असतात, घरगुती उपाय करा किंवा मग हे होईल तुमचं ते होईल, याच्यावरती सगळ्यात अगोदर तर डॉक्टरांच्या, कुठल्याही आयुर्वेदिक डॉक्टरांच्या किंवा जे तुमचे फॅमिली डॉक्टर आहेत त्यांच्या सल्ल्याशिवाय कुठलाही निर्णय घेऊ नका. मीही जे सांगत आहे ते थोडक्यात सांगते, फार डिटेल इथं सांगणं होत नाही, कारण प्रत्येक व्यक्ती ही वेगळी असते आणि प्रत्येक व्यक्तीची ट्रीटमेंटही वेगळीच असते. ट्रीटमेंट प्रत्येक व्यक्तीची वेगळी असल्या कारणाने आपल्याला त्या त्या आजारानुसार त्या पेशंटला तसे औषधी द्रव्यांची योजना करावी लागते. आयुर्वेदिकसुद्धा जरी खूप ॲड्स येत असतील किंवा खूप बऱ्याच ठिकाणी लिहिलं असेल हे याच्यावरती हे घ्या, थायरॉईड सो सोडाल किंवा हे हे घ्या, पोट नियमितपणे साफ होईल, हे असं जे काही औषधी घ्याल साधं पोट साफ होण्यासाठी जरी असलं तरीसुद्धा तुमच्या प्रकृतीनुसार आणि तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घेणं गरजेचं असतं. तर जे काही विचारलं होतं आपल्या मैत्रिणींनी की गर्भपिशवीवर सूज आहे, तर सगळ्यात अगोदर तुमचं वय काय आहे हे बघावं लागेल. ही जी सूज आहे ही मेनोपॉजच्या दरम्यान आहे का हे बघावं लागेल, म्हणजे पाळी तुमची आता जात आहे आणि मग त्या दरम्यान तुम्हाला सूज येते का हे बघावं लागेल. त्यानंतर तुमच्या अंगावरती खूप जायला लागला असेल आणि त्यामध्ये तो रक्तप्रवाह बंद करण्यासाठी जर तुम्ही विशिष्ट मेडिसिन्स घेत असाल तर ते थोपवल्यामुळं सूज आहे का हे बघावं लागेल. तुमच्या ज्या काही पाळी जर तुमची रेग्युलर आहे की नाही, मग इरेग्युलर आहे तर का इरेग्युलर आहे, त्यामुळे आहे की नाही हे बघावं लागेल. आयुर्वेदाच्या भाषेमध्ये किंवा जरी तुम्ही सोनोग्राफी वगैरे बघाल तरी त्यानुसार सुजेचे बरेच, फक्त तुम्हाला डॉक्टर लोक वेग सांगतात की सूज आहे म्हणजे ती कुठे आहे, नेमकं काय आहे, फार डिटेल बरेचदा तुम्हाला माहिती नसतं. तुम्हाला फक्त एवढंच माहीत असतं की गर्भपिशवीवर सूज आहे, मग ती त्याच्या अस्तरवरती सूज आहे का बीजांडांवरती काही प्रॉब्लेम आहे का तिथे एखादा ट्यूमर आहे, गाठ आहे, हे बघावं लागतं. हे बघ हे बघताना तुम्हाला त्रास कुठले कुठले आहेत हेही बघावं लागतं. जर तुम्हाला त्रास कुठल्याच मेडिसिन्सनी आटोक्यात येणारे नसतील तर त्यासाठी तुम्हाला जे तुमचे डॉक्टर सांगतात त्याप्रमाणेच चालावं लागेल. जर तुमचे त्रास कमी होत असतील, जे काही कारणं आहेत तुमच्या, म्हणजे बरेचदा काय होतं आपण गरज नसताना विशिष्ट मेडिसिन्स घेतो, मेडिकलवरून नको त्यावेळेस अनेक मेडिसिन्स घेतो, काही आजकाल फार प्रोडक्टचं स्तोम माजलेला आहे, वेगवेगळी प्रोडक्ट्स घेतो, त्याचा परिणाम होत आहे का शरीरावर, ह्या सगळ्या हिस्ट्रीचा विचार करावा लागतो. आणि तसंच तुमची कुठली ट्रीटमेंट सुरू आहे का, तुम्ही पाळी येण्यासाठी गोळ्या घेताय का, तुम्ही पाळी पुढे ढकलण्यासाठी गोळ्या घेताय का, या सगळ्या गोष्टींचा विचार करणं सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. म्हणजेच काय तर निदान, हेतू, कारण, तुमचा कुठलाही जो आजार आहे, साधी साधी आहे की ती कॉम्प्लिकेटेड आहे, जी सूज आहे गर्भपिशवीवरची जी सूज आहे ही कुठल्या कारणामुळे आहे हे कारण शोधणं गरजेचं आहे. गर्भपिशवीवर सूज आहे आणि मग समजा त्याचं एक विशिष्ट कारण आहे, मी फक्त एक्झाम्पल देते तुम्हाला, माझ्या मागच्या महिन्यातलीच एक पेशंट होती, तिला सडनली मग त्र अंगावरती खूप जायचं होतं, त्रास व्हायला लागला होता, म्हणून मग गर्भपिशवीवर सूज होती आणि त्यामुळे म्हणजे आतल्या एंडोमेट्रियमवर सूज होती आणि तिचं ब्लिडिंग थांबतच नव्हतं, म्हणून मग ऑपरेशन सांगितले. दोन तीन ठिकाणी कन्सल्ट केलं तर डॉक्टर लोक म्हणाले की नाही, ऑपरेशन केलेलंच बरं राहील आणि आता मेनोपॉज पण झालेलं आहे, मग आता गर्भाशयाचा फारसा काही उपयोग नाही, तर ऑपरेशन करून घ्या तुम्ही. तिला त्रास फक्त पंधरा दिवसच झाला होता, जो की पाळीचं तिला थांबत नव्हतं रक्त, म्हणून त्रास झाला होता आणि ते रक्त थांबण्यासाठी मेडिसिन्स घेतल्यामुळे ते थोपवलं गेलं होतं आणि त्यामुळे ती सूज निर्माण झाली होती. जेव्हा माझ्याकडे पेशंट आली तेव्हा मी त्या पेशंटला सर्वात अगोदर तर एकदा हेल्दी पेशंट असल्यामुळे आणि पेशंटची हिस्ट्री थोडीशी बॅड होती की अगोदर एक आधीच्या ऑपरेशनला एक वर्षही झालं नव्हतं, पेशंटला अगदी सहा आठ महिन्याभरापूर्वीच एक ऑपरेशन झाले होतं कमरेचं आणि मग परत हा ऑपरेशनचा हे वाचवण्यासाठी मी म्हटलं फक्त मला पंधरा मिनटं पंधरा दिवस मला वेळ द्या. त्या पंधरा दिवसांमध्ये मग मी माझ्या आयुर्वेदिक काही मेडिसिनची योजना केली आणि त्यामुळे एकदा त्या पेशंटला पाळी येऊन खळखळून गेली, म्हणजे पाळी येऊन गर्भाशय शुद्ध झालं आणि मग पेशंटला ॲटोमॅटिकली ब्लिडिंग स्टॉप झाली आणि पेशंटचं जे काही रुटीन होतं ते व्यवस्थित व्हायला लागलं. मग तरीच आत्ताच इमिजिएटली इतर काहीही त्रास नसल्याकारणाने आपण फक्त अजून पंधरा दिवस थांबून एक next cycle wait wait and watch करू आणि मग ठरवू. जर आपले त्रास कसेच कमी होत नसतील तर आपल्याला पुढं जे काही मॉडर्न पॅथॉलॉजी किंवा मॉडर्न सायन्स जे सांगत असेल त्यानुसार आपल्याला जिथं गरज असेल तिथं ऑपरेशनही करावं लागतं. जिथे गरज नाही आहे की जिथे जर समजा होत असेल, तुम्ही जर तुमच्यामध्ये पेशन्स असतील, तुम्ही वाट पाहण्याची तुमची तयारी असेल, तुम्हाला त्रास लिमिटेड असतील तरच आपण तिथे आयुर्वेदिकचा पुरस्कार करू शकतो किंवा आयुर्वेदिक मेडिसिन्स घेऊ शकतो. म्हणजे तुम्ही आवाजवी किंवा जर ते आटोक्याबाहेर असेल तर तुम्ही त्या गोष्टीचा फार आग्रह करणं योग्य नाही. म्हणजे जर का तुम्हाला त्रास खूप जास्त होतो आहे आणि तुम्ही सतत म्हणताय नाही मी आयुर्वेदिकच कंटिन्यू घेणार, तर तिथेही आपल्याला आग्रह धरून चालत नाही. तुम्हाला त्रास कमी होतो आहे आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही मला एवढा पण त्रास सहन होत नाही आहे, तर मग त्याला ज्याची त्याची एक शक्ती असते, त्याला सहनशक्ती म्हणतो की एक आयुर्वेदामध्ये त्याला बळ असं म्हणतो, बल असं म्हणतो, म्हणजे सात्विक बल. जर त्याचं सत्व चांगलं असेल तर सत्व चांगलं असेल तर ती पेशंट सहन करते आणि विशिष्ट दिवस आपण ते प्रिव्हेंट करू शकतो, थांबवू शकतो विशिष्ट दिवस. म्हणजे मी या अगोदर जेवढे पेशंट हाताळलेले आहेत त्याच्यामध्ये मी गर्भाशय वाचवण्याचा बऱ्याच वेळेस प्रयत्न केलेला आहे आणि वाचलेलेही आहेत. स्पेशली मेनोपॉझलच्या दिवसांमध्ये आपण गर्भपिशवी वाचवू शकतो, कारण प्रत्येकच वेळेस काढून टाकणं, रिमूव्ह करणं हा काही पर्याय नसतो. त्याच्यामुळे शक्य तेवढा आपण जर त्याचा विचार केला पॉझिटिव्हली आणि तुम्ही त्या पद्धतीने जर चालत गेलात किंवा आयुर्वेदिक जीवनशैली तुम्ही फॉलो केली तर निश्चितच आपल्याला काय होत असतो, या गोष्टींचा फायदा होतो. आणि आपल्याला जरी निकामी झालं असेल, जरी मेनोपॉज येत येत म्हणजे मेनोपॉजचे सिंड्रोम्स असतील आणि आता पाळी तुम्हाला येत नसेल तरीसुद्धा जर गर्भाशय आपण वाचवलं तर ते तुमच्या शरीराच्या हितासाठीच असतं. त्याचं काम झालं म्हणून मग त्याची सर्जरी करून काढून टाकणंही योग्य नाही. आणि जर का त्याला जर ट्यूमर असेल आणि तो जर विशिष्ट पद्धतीचा असेल, सतत वाढणारा ट्यूमर असेल, त्याच्यामुळे तुम्हाला अत्यंत त्रास होत असतील तर तो ठेवूनही उपयोग नाही. इथे गरज आहे फक्त योग्य निर्णय घेण्याची आणि ते तुमचे डॉक्टर घेऊ शकतात. तुम्हाला गरज असते फक्त योग्य सल्ल्याची. योग्य विचार करून सल्ला घ्या. कुठल्याही ऑपरेशनला घाई पण करू नका. म्हणजे वेगवेगळे पेशंट्स बघताना वेगवेगळे अनुभव येतात. काही पेशंटचा त्रास जरी जास्त असला पण बळ जर जा बळ जर त्यांचा जास्त असेल तर तो जास्त त्राससुद्धा कधीकधी एखादं ऑपरेशन वाचवू शकतात. आणि काही काही पेशंटला त्रास कमी असेल पण सहनशक्तीच नसेल तर गरज नसतानासुद्धा ऑपरेशन करावं लागतं. ह्या दोन्ही गोष्टींचा विचार करणं तेवढंच गरजेचं आहे. गर्भाशयाच्या पिशवीच्या सुजेबाबतीतसुद्धा योग्य तुम्ही निर्णय घेणं गरजेचं आहे. कारण शोधून त्याचा इलाज करणं गरजेचं आहे. ऑपरेशन करण्याआधी तुम्ही जेवढे काही तुमच्या संपर्कातील असतील एक दोन डॉक्टर तुम्ही त्यांचं ओपिनियन घेऊ शकता. ॲलोपॅथी डॉक्टरांचे ओपिनियन घ्या, आयुर्वेदिक डॉक्टरांचे ओपिनियन घ्या. तडकाफडकी कुठलाही एकदम निर्णय न घेता तुम्ही गर्भाशय वाचवणं हिताचं ठरतं. ठीक आहे. जो काही त्रास आहे तो तुमच्या मेनोपॉजच्या ड्युरेशनमधल्या विशिष्ट जीवनशैलीमुळे आपण कमी करू शकतो. आणि जर तुम्हाला अति त्रास होत असेल तर मग तुम्हाला त्याचा निर्णय तुमच्या डॉक्टरांच्या सांगण्यावरून घ्यावा लागेल. याच्यासाठी विशिष्ट अशी जीवनशैली म्हटलं तर जे काही तुम्ही आत्तापर्यंत तुमचं जे काही फर्टिलिटी लाईफ आहे, म्हणजे तुमच्या डिलेवरी कशा झाल्या, तुम्ही डिलेवरीनंतर काय काळजी घेतली, या सगळ्यांचाही तेवढा विचार करणं गरजेचं आहे की तुमची अजून ट्रीटमेंट सुरू आहे किंवा तुम्ही मध्येच कुठली ट्रीटमेंट सोडलेली आहे, तुम्हाला जर कुठले हेवी केमिकलचे डोसेस या अगोदर गेले असतील आणि त्यामुळे इतर काही तुम्हाला शरीराला त्रास असतील तर तोही भाग आपल्याला बघणं गरजेचं आहे. स्त्रियांसाठी गर्भाशय हा सगळ्यात महत्त्वाचा अवयव असतो. स्त्री सर्वात स्ट्रॉंगली, खंबीरपणे उभं राहू शकते. पुरुषापेक्षा खंबीरपणे ती जर उभं राहून काम करू शकते कुठली ताकदीने तर ती फक्त गर्भाशयामुळे. आणि गर्भाशयाच्या आजूबाजूला जे काही अवयवांचे धागेदोरे जुळले गेलेले असतात त्याच्यामुळे स्त्रीमध्ये एक विशिष्ट ताकद प्राप्त झालेली असते, ज्यामुळे स्त्री सर्व कामे खंबीरपणे करू शकते किंवा उभं राहू उभं राहण्याची कॅपॅसिटी ही स्त्रियांमध्ये पुरुषांपेक्षा जास्त असते, ती केवळ आणि केवळ गर्भाशयामुळे. मग एवढ्याच एवढा छान अवयवानी आपल्याला मातृत्व प्राप्त केलेलं आहे, एवढ्या छान अवयवानी आपल्याला एक आई होण्याचं सुख दिलेलं आहे, ह्या अवयवामुळेच आपलं स्त्रीत्व टिकून राहिलेलं आहे. मग जर पाळी येणं बंद झालेलं आहे तर मग सर्रास ऑपरेशन करणं ह्याचा एकदा क्षणभर थांबून विचार करावा असं मला वाटतं. म्हणजे जरी तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं असेल तरी फक्त पंधरा दिवस का होईना, वीस दिवस का होईना, तुम्ही एकदा विचार करून थोडासा स्वतःच्या शरीराला ताकद देऊन, पेशन्स ठेवून मगच निर्णय घ्यावा.
कारण हे या जगात आपण आलो आहोत ते आपल्या आईच्या गर्भाशयामधूनच. आपल्या बाळासाठीचं ते ग्राउंड होतं, आपल्या बाळासाठीचं ती शाळा होती. आज आपले मुलं जरी मोठे झालेले असतील तरी आपल्याला आई पण हे आपल्याला आपल्या गर्भाशयामुळेच मिळालेलं आहे. मग हा हे जे आपलं गर्भाशय आहे हे टिकवून ठेवणं, निरोगी ठेवणं आपल्या हातात आहे. त्याच्यामुळे आयुर्वेदाची निरोगी जीवनशैली निवडा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आपल्या चॅनलवरती वेगवेगळे व्हिडिओज येत असतात ते बघा, त्यामुळे तुम्हाला एक जीवनाची नवीन प्रेरणा मिळेल. काही गोष्टी तुम्हाला जागरूक होऊन कळायला लागतील, नेमकं आयुर्वेद काय आहे हे कळायला लागेल. कारण आयुर्वेदाच्या बाबतीत गैरसमज खूप जास्त वाढत चाललेले आहेत, चॅनल्स खूप होत आहेत, यूट्यूबवरती सांगणारे खूप आहेत, लोकांना प्रश्न पडतोय याचं ऐकू की त्याचं ऐकू. तुमच्या मनाचं ऐका, कुणाचंच ऐकू नका. तुमचं मन जे करायला कौल देईल ते ऐका आणि आयुष्य आनंदी जगा, हसत खेळत जगा. जीवन खूप सुंदर आहे, ते जगण्यासाठीच आहे आणि ते केवळ केवळ फक्त तुमच्यासाठी आहे. तुमच्या जीवनावरती इतर कुणाचाच अधिकार नाही आणि ते तुम्ही कसं जगता हे फक्त तुमच्यावर अवलंबून आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि छान माहितीसाठी आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आजचा मतितार्थ एकच, गर्भाशय वाचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.